Malshiras तालुक्यातील नातेपुते नगरीचे भूषण, सोज्वळ व सौजन्यशील व्यक्तिमत्व असणारे श्री संतोष आबा वाघमोडे पाटील यांचे वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दुःखद निधन झालेले होते. स्वर्गीय संतोष आबा वाघमोडे पाटील यांच्यावर राहत्या निवासस्थाना शेजारील शेतामध्ये रात्री साडेनऊ वाजता शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, एक मुलगा, भाऊ, भाऊजय असा परिवार आहे. स्वर्गीय संतोष आबा वाघमोडे पाटील यांनी प्रतिकूल परिस्थितीत संघर्षमय जीवनातून कष्टातून वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांमध्ये प्रगती करून समाजामध्ये आपले वेगळे अस्तित्व निर्माण केले होते. वागण्या बोलण्यामध्ये विनयता, नम्रता होती. अत्यंत दिलदार मनाचं व्यक्तिमत्व होतं. नातेपुते नगरीचं भूषण म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. अडचणीत असणाऱ्या लोकांना मदत करत असत. समाजामध्ये स्वकर्तृत्वाने आपली प्रतिमा स्वच्छ व पारदर्शक करून उंचीवर पोहोचलेले होतेच. त्यांच्या दुःखद निधनाची बातमी कळताच नातेपुते व पंचक्रोशीवर दुःखाची शोककळा पसरली होती. संतोष आबांचे अखेरचे दर्शन घेण्याकरता मित्रपरिवार, नातेवाईक व तरुण युवकांची रीघ लागलेली होती. त्यांचा रक्षा विसर्जनाच्या तिसऱ्याचा कार्यक्रम शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता संपन्न झाला. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, कृषी, अध्यात्म, कृषी, कुस्ती क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वर्गीय संतोष आबांना बारामती झटका संपादक श्रीनिवास पाटील, गीताई प्रशालेचे प्राचार्य शिवाजीराव माने, धनगर आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष हनुमंत बापू सुळ यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती व अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक राष्ट्रवादीचे नेते उत्तमराव जानकर श्रद्धांजली वाहत असताना आठवणींना उजाळा देताना भावूक झाले. कंठात दाटून येऊन अश्रू अनावर झाले. संपूर्ण उपस्थितीत जनसमुदाय शोक सागरात बुडालेला होता. अनेकांच्या डोळ्यात अश्रू उभा राहिलेले होते. शेतामध्ये अंत्यविधी केलेला असताना सुद्धा श्रद्धांजलीचा कार्यक्रम सुरू असताना चार ते पाच वेळा कावळा पक्षी येऊन नैवेद्य खात होते.
एक प्रांजळ नेतृत्व, एक सदाबहार असा या गावचा सर्वांना आवडणारा आबा आपल्या सगळ्यांना सोडून गेले. आपल्या सगळ्यांना त्या गोष्टीचं एक धक्का किंवा मनामध्ये एक चलबिचल झाली की आबाने असा निर्णय का घेतला, काय असं घडलं असावं.
गेले अनेक दिवस आबाबरोबर माझेही कौटुंबिक संबंध होते. नातेपुत्यामध्ये आल्यानंतर रोज आबांची भेट या ठिकाणी झाल्याशिवाय <clears throat> कधी आबाचा आणि आमचा सहवास असा होता. निश्चितपणानं आबांना कोणत्या प्रकारचं दुःख होतं. आबांचा एवढा मोठा मित्रपरिवार होता, सहकारी होते, आमच्यासारखे अनेक त्यांच्या जीवाचे मित्र होते, पण आबानं कधी जाणवू दिलं नाही. काही कौटुंबिक अडचण असती तरी आबांना सांगण्यासारखे जीवाभावाचे मित्र होते. काय अर्थकारणाची अडचण असती तरी सांगण्यासारखे अनेक <clears throat> आबाचे सहकारी होते. म्हणजे एकमेकाला जीव देणारी अनेक माणसं आबाकडं सगळ्या थरातली असताना सुद्धा आबाने हा निर्णय का घेतला? आणि सगळी सुख समृद्धी <clears throat> कुटुंबामध्ये असतानाही काही नेतृत्वाची अपेक्षा नव्हती. आबाला निवडणुकीला उभा राहा म्हटलं तर म्हणायचे मला तीन मुलं आहेत. आणि एवढा मोठा जनसागर बघितल्यानंतर आपल्याला निश्चितपणानं या माणसानं कोणतीही अपेक्षा नसताना, कोणताही मनामध्ये <clears throat> हेतू नसताना किंवा काही विशिष्ट मनामध्ये ही ठेवून आपलं हे सर्वांगाला, सर्व लोकांना, सर्वसामान्यापर्यंत आणि गोरगरिबापर्यंत, त्या दिवशी मी पाच तास या ठिकाणी बसून होतो की सगळ्या थरातील <clears throat> लोक आबाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी रेग लागली होती आणि त्यांच्या तोंडून हीच वाक्य होती की आबा <clears throat> गरीबातल्या गरीब माणसापर्यंत सुद्धा मिसळायचे, सगळ्यांना आपला आपला म्हणून हा माणूस सहजपणानं सगळ्याशी मिसळणारा, आपलेपणाचा भाव असणारा आणि निश्चितपणानं अचानक आबाचं सगळं काही व्यवस्थित असताना का सोडून गेले? मी शंभर लोकांना नातेपुत्यामधल्या फोन लावले असतील आणि कालही दिवसभर <clears throat> लोकांना विचारलं, पण कोणतीही अशी गोष्ट घडली नाही की आबानी हे जग सोडून जावं. पण म्हणतात की जी ज्यांच्या अंगामध्ये ते गुण असतात, संत ज्ञानेश्वराने एकविसाव्या वर्षी समाधी घेतली, आपलं काम पूर्ण झालंय, आपलं जे जे इक्षिप्त होतं, जे जे करायचं होतं ते सगळं काय आबांनी केलं होतं आणि आपल्यासाठी आता कामच उरलं नाही, हीच भावना आबाच्या मनामध्ये आली असावी. कारण आदल्या दिवशी सुद्धा मी आबांची माझी भेट झाली होती, पण आबांनी मनामध्ये असा कोणता हेतू आहे असं जाणवलं सुद्धा नाही. आणि म्हणून निश्चितपणानं आबा हे स्वर्गामध्येच गेलेले असतील. तुम्हा आम्हा सर्वांना एक दिवस की <clears throat> जग सोडून जायचं आहे. ज्याही वेळेला मीही कधी जाईन त्यावेळेला आबांना हा प्रश्न विचारेन की आबा, तुम्ही आम्हाला सगळ्यांना सोडून गेला. एक मनामध्ये तो भाव नातेपुतेमध्ये आल्यानंतर आता येऊ वाटणार नाही अशी भावना ह्या आबाच्या जाण्यानं झाली. आबावर प्रेम करणारे अनेक लोक या नातेपुते आणि पंचक्रोशीमध्ये, या पाच पंचवीस गावामध्ये आबांचा शब्द प्रमाण मानला जायचा आणि <clears throat> कोणतंही मनामध्ये हेतू नसताना आबांचं हे नेतृत्व आणि चौफेरपणानं सर्व अंगाला स्पर्श करणारा <clears throat> आबांचा हा ठेवा आपल्या मनामध्ये जपून ठेवूया. आबांच्या या कुटुंबाच्या <clears throat> दुःखामधून सावरणं शक्य नाही, पण सगळेजण आपण निश्चितपणानं त्यांच्या कुटुंबियाच्या पाठीमागं उभं राहूया. हीच आबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि <clears throat> या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.